नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना शासन आखत आहे, राबवत आहे. त्यामध्ये मग पोखरा योजना आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 अंतर्गत फळबाग लागवड आहे. त्याच्यानंतर झाडं वगैरे बांधावर लावण्यासाठी तशीही त्यांची स्कीम आहे. त्याला वेगवेगळ्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणात भरघोस असं अनुदान पण आहे. 100% अनुदान त्यांनाही दिलं जातं. फळबाग लागवड असेल काय की नाही इतर ह्याच्यामध्ये. नंतर आता इतर स्कीम आहे, त्याच्यामध्ये मग स्तुतीचं शेड आहे, त्यालाही 3,25,000चं आहे. त्यानंतर आणखीन गायगोठा वगैरे आहे. अनेक योजना मागल त्याला योजना आहे. त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकरी योजना आहेत. ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं असेल ते पोखरामधून काय करू शकता, घेऊ शकता. आणि mahadbt through घ्यायचं म्हणलं तर त्याचा लक्की ड्रॉ होतो आणि लक्की ड्रॉ झाल्यानंतर मग आपल्याला कधी मॅसेज पडायचा काय हे सगळं आहे. पण mahadbt through जे आहे ते फळबाग लागवडामध्ये 100% अनुदान तर त्यांनी दिलेलंच आहे. पोखरा योजनेमध्ये, mahadbt नाही, पोखरा योजनेमध्ये 100% अनुदान दिलेलं आहे. त्यामध्ये मग बांबू लागवड असेल, तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना बांबूचं लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांना 100% अनुदान दिलं जातं. जसं की आंबा, त्यानंतर दुसरे झाडं वगैरे लावण्यासाठी असे अनुदानित जे आहेत फळबाग जे शेतकऱ्यांसाठी जे नवनवीन योजना राबवत आहे शासन, त्यांच्यासाठी ज्यांना बांबू वगैरे लावायचे असेल अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, 100% अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे. कारण पोखरा योजनामधून लक्की ड्रॉ वगैरे काही होत नाही. त्यामुळं मग तुम्ही काय करू शकतात, बांबूची लागवड करण्याची असेल ज्या शेतकऱ्याला त्यांनी काय करायचं आहे, 100% अनुदान तर त्याला काय होत आहे, येतच आहे. आणि मग ते अनुदान घेण्यासाठी आणि बांबूचं वगैरे भरघोस मोठ्या प्रमाणावर उत्पन्न निघतं, ते उत्पन्न ही होईल त्यांच्यासाठी शासन काय करत आहे, ह्या योजना राबवत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना बांबूचं वगैरे बांबू लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी पोखरा जी वेबसाईट आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुमचं गाव पाहिजे. पोखरा योजनेमध्ये जर तुमचं गाव असेल तरच ह्या योजनेचा लाभ घेता येतो. नसता ह्या पोखरा योजनेमध्ये जर तुमचं गाव नसेल तर त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. mahadbtवर ही योजना बांबू लागवड वगैरे नाही, तिथं आंबा, संत्रा, मोसंबी वगैरे असे फळबाग लागवड आहेत. त्यामुळं मग पोखरा योजनेमध्येच फक्त काय आहे, बांबू लागवड आहे. आणि तुम्ही तो काय करू शकता, त्याचा लाभ घेऊ शकतात. मग जे पोखरामध्ये गाव बसलेले आहेत त्यांनाच ह्याचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. नवनवीन योजना वगैरे त्याच्यामध्ये आहेत. मग त्या ज्या शेतकऱ्यांना ज्या योजनेचा भाग घ्यायचा आहे, ज्या योजनेमध्ये आपल्याला जी योजना पाहिजे ती योजना काय होते पोखरामध्ये शेतकरी योजना सर्व. मग त्यासाठी आपला farmer ID, Aadhaar card, bank passbook ह्या सर्व काही गोष्टी काय आहेत अत्यावश्यकच झालेल्या आहेत. त्याच्याशिवाय आपल्याला त्या पोखरा योजनेचा लाभ वगैरे रजिस्ट्रेशनसुद्धा करता येत नाही. मग ज्यांना करायचं असेल त्यांचं गाव पोखरामध्ये पाहिजे तरच ते काय होणार आहे, त्याचा लाभ घेता येणार आहे. नसता असा त्यांना लाभ वगैरे मिळणार नाही. मग ते फळबाग लागवड असेल, बांबू लागवडला 100% अनुदान आहे, आंबा असेल, त्यानंतर आणखीन इतर फळबाग लागवड आहे तर त्यासाठी सुद्धा काय केलेलं आहे, शासनाने अनुदान जाहीर केलेलं आहे मोठ्या प्रमाणावर. ज्यांना काही बाग लागवण्याची इच्छा असेल, बांबू लावण्याची इच्छा असेल, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, पोखरा योजना जी साईट आहे त्या साईटवर जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करून त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. नमस्कार.